अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अशी शपथ घेतली. बंधूंनो, मी त्या अठ्ठावीस पार्ट्याला या फलटणच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चौकात बोलवतो त्यांना इकडे, आणि त्यांना सांगा, मोदीजीला तुम्ही हरवणार आहे का? तुम्ही मोदीजीला हरू देणार आहे का? तुम्ही निंबाळकरांना हरू देणार आहे का? मग त्या अठ्ठावीस पार्ट्याचं काय करायचं? अठ्ठावीस पार्ट्याचं काय करायचं? हा, त्या अठ्ठावीस पार्ट्याच्या जेव्हा तुमच्याकडे येतील फलटणमध्ये आणि ती मशीन येईल, त्या मशीनला एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त मशीनची बटन तोडू नका, तर निंबाळकराचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा की चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे. किती व्होल्टचा करंट दाबा मशीनवर ना? किती व्होल्टचा? चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सध्या महाविजय दोन हजार चोवीसच्या तयारीसाठी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी फलटण येथे तर आज अकलूज व पंढरपूर येथे भाजपच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत बावनकुळे यांनी फलटण येथे बोलताना दिले आहेत. इंडिया आघाडीला धडा शिकवण्यासाठी निंबाळकर यांच्या समोरील बटन जोराने दाबा असंही ते म्हणाले. या मतदारसंघातून भाजपकडून धैर्यशील Mohite Patil हेही इच्छुक असल्याने Mohite Patil समर्थकात अस्वस्थता निर्माण झाली आहे. शंका आणि उमेदवारी मिळणार असा आत्मविश्वासही व्यक्त केला जात आहे. मात्र आज एकीकडे बावनकुळे हे मतदारसंघात असताना रामराजे निंबाळकर यांनी आज विजयसिंह मोहिते पाटील यांची अकलूज मुक्कामी भेट घेतली आहे.
पाहिजे.
याप्रसंगी माजी आमदार प्रभाकर घारगे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, सोलापूर भाजपचे नेते धैर्यशील Mohite Patil, अर्जुन सिंह Mohite Patil व इतर मान्यवर उपस्थित होते. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होता तेव्हा प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून रामराजे निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील असे संकेत दिले होते. आता रामराजे निंबाळकर हे अजित पवार गटात आहेत आणि आजच्या अकलूज भेटीत रामराजे निंबाळकर यांनी अकलूजकरांची भेट घेतल्याने माढ्याच्या उमेदवारीच्या तिढ्यात महायुतीत आणखी काही शिजत तर नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे.